महोत्सवाची सुरुवात झालेली आहे पुणे आपलं सांस्कृतिक माहेरघर आहे आणि कसबा पेठच्या गणपतीचं दर्शन करूनच सगळ्या आरत्यांना मी सुरुवात करते हा मानाचा आपला पहिला गणपती आहे पुण्याचा आणि नेहमीप्रमाणे प्रथेप्रमाणे मी आलेली आहे सर्व भाविकांना गणेश चतुर्थीच्या आणि पूर्ण गणेश उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा काय मागितलं बाप्पांकडं बाप्पांकडे काही नाही मागितलं सर्वांना चांगली बुद्धी दे चांगलं आरोग्य दे आणि राज्याचं संघात कर काही आरक्षणाचा विषय अखेर मार्गी लागलाय देवेंद्रजींनी जो जी आर काढला किंवा महाराष्ट्र सरकारने जो जी आर काढला मराठवाड्यातली मराठवाड्यातून मराठा समाज आहे त्यांना फायदा होणार पण एकीकडे ओबीसी समाजाला विरोध करण्याचे ओबीसी नेते भुजबळांनी मंडळ मंडळ तुम्ही देखील खूप दिवसांपासून हा सगळा अभ्यास बघताय जवळ मराठवाड्याच्या नेते आहात काय वाटतं तुम्हाला मला जे वाटतं ते वाटत आलेलं आहे आणि आजही वाटत आहे उद्याही वाटेल त्याच्यात काही बदल नाही माझं एवढंच म्हणणं आहे की आर्थिक मागासले पण हा एक वेगळा विषय आणि सामाजिक मागासले पण हा एक वेगळा विषय आहे मराठा बांधवांच्या लढ्याला यश मिळालं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत त्यांनी एक असा दे जी आर दिला आहे जेणेकरून आंदोलनकर्त्यांचं समाधान झालेलं आहे त्याचबरोबर त्यांनी ओबीसीची कमिटी देखील गठीत केलेली आहे जेणेकरून ओबीसीवर अन्याय होणार नाही असेही पावलं उचलले जाणार नाही तर असा सुवर्ण मध्य गाठता आला बप्पाच्या चरणी तर प्रार्थना करते आणि या सगळ्या गोष्टीतून सामान्य माणसाची नागरिकांची सुद्धा होऊन सगळे समाज आनंदाने रांधावे हा प्रयत्न करते पण सामाजिक मागासले असणाऱ्या ओबीसींवर अन्याय होऊन भूमिका सरकार घेईल संविधान घेईल असं मला विश्वास जी कमिटी मराठा आरक्षणाचं कामकाज बघत होती त्यांना त्यांचं असं म्हणणं नाही आहे आम्ही ते तपासून पाहू कसं असेल तर महिन्याचा वेळ आहे आम्हालाही कमिटीला अभ्यास करायला ओबीसीवर आम्ही होऊ देणार नाही याचा नक्कीच आमचा शब्द उभे असणार Take it thank you.